It is a joy to welcome you all as we announce 18th edition of the Yellow Ribbon NGO Fair and a Grammy Bharat Mahotsav. Over the last 17 years, this fair has grown into much more than exhibition. It has become a space where shopping, giving. Craft meets culture and community meets compassion. This year, our theme is Explore, Embrace, Evolve. We want visitors to explore India's incredible heritage of crafts and innovation. Embrace the stories of residents and creativity behind every product and evolve into more conscious consumers who value sustainability, and inclusivity. From September 18th to 20th at Creative City Elgada, more than 3,000 products from over 20 states <clears throat> will come together under one roof. You will find handcrafted textile, organic produce, eco-friendly decor, festive gifting, recycled goods, and even traditional cookware. And of course, no fair is complete without jeban. And that's why the authentic Maharashtrian par puranpuri thalipe in Pitnabhagaji bhagaji ke deti aaye. But this fair is not just about commerce. It is about dignity and livelihood. Every store here represents a story of women finding financial independence of a farmer adopting organic practice, of a weaver preserving tradition, of a NGO addressing life, uh, education, health, challenge of different able, visually impaired, deaf and mute and mental health awareness. When you shop here, you are directly contributing to empowerment, sustainability and social change. यू कम टू द फेअर तुम्ही ईशान्या फाउंडेशन करून टेबल मॅट परचेस केली तर तुम्ही डायरेक्टली वुमन एम्पावरमेंट सपोर्ट करते पुढे जाऊन तुम्ही कोट पार्ट फॅब्रिक मला वाटते कोणी ऐकला पण नाही असेल तसं फॅब्रिक ओडिसा करून येते आणि ती तुम्ही परचेस केला तर तुम्ही डायरेक्टली आपण प्रिझर्विंग द ट्रेडिशन ऑफ इंडिया देन यू गो हॅड अँड बाय ब्लॅक स्टोन पॉटरी विस पॉटरी त्याच्यात आयन आणि सायफाय करणार तर तुम्हाला हेल्थ बेनिफिट सहेली फाउंडेशन मध्ये सोप परचेस केला तर तुम्ही डायरेक्टली कॉन्ट्रीब्युट करते सेक्स वर्कर चिल्ड्रन एज्युकेशनला तसा तुम्हाला ग्रीटिंग कार्ड बाबो ट्रस्ट मध्ये घेतले तर तुम्ही

अनकंडिशन सपोर्टी फाउंडेशन एंड सी मुझे वेजेक्ट राब चिलोजेक्ट है जो कि सत्रह महिला त्याच्यामध्ये रोजगार मिळवून दिलेला आहे mm. स्वच्छतेचा आणि ते आता व्यवस्थित करतायत तीन वर्षापासून सतरा जणी आहेत त्याच्यामध्ये इन्व्हॉल् आणि व्यवस्थित सेटल आहेत पुन्हा आवाज नावाचा प्रोजेक्ट आहे जो सेक्शुअल अब्युज अब्युज वॉयलेन्स वरती काम करतो त्याची पण टीम आहे आणि महिलांना सक्षमीकरण करण्यासाठी आम्ही इन्कम जनरेशन ऍक्टिव्हिटी चालू केलेली आहे जे की सगळ्यात पहिल्यांदा आम्हाला प्लॅटफॉर्म या जो रे आम्हाला भेटलेला आहे आणि आम्ही खूप प्रेरित झालो त्यातून म्हणजे तिथं आम्हाला आत्मविश्वास नव्हता सुरुवातीला की कसं करणार काय करणार आहेत आपले प्रोडक्ट सेल होतील नाही होतील याचा काही अंदाज नसताना पण त्यांनी आम्हाला भरपूर सपोर्ट केला आणि आम्ही पद्धतीनं साबण बनवतोय आता सध्या अत्तर बनवतोय आणि आता ह्या अवश्य आणखीन त्याच्यामध्ये ऍड केलेले हँडवॉश आणि अगरबत्ती निर्मलपासून आणि मागच्या वर्षीचा अनुभव असा आहे फर्स्ट प्राइज भेटलो बॅग सुरुवातीला माहित नव्हतं की कि किती सामान ठेवायचंय किती सेल होईल हा अंदाज नव्हता पण बॅग सपोर्टिंगला आमची टीम तसं दस तसं आम्ही सामान जसं जसं सगळं सामान ते दे बनवून देत होते आणि एकदम व्यवस्थित सपोर्ट मिळाला सगळ्यांचा पण इथं स्टॉलमध्ये पण खूप सपोर्ट भेटला आणि त्यातून आम्हाला फर्स्ट प्राईज भेटला आणि त्या पंचावन्न हजार आम्हाला भेटले त्यातूनच आम्ही बिझनेस पुढे चालू ठेवण्यासाठी रॉ मटेरियल घेतलो आणि खूप मी खूप आभारी आमच्यासोबत आता सध्या वीस ते पंचवीस महिला सध्या जोडलेल्या आहेत त्या व्यवसाय हा थँक्यू आणि आता फर्ग मार्शल मधून अशा ताई बोलते अरुण मेहता ज्या मॅडम आहेत त्यांचे मी आभार मानले की त्यांनी आम्हाला इथे बोलवलं प्रेस कॉन्फरन्स मध्ये आम्हाला संधी संधी दिली दिली बोलण्याची बोलण्याची जे, जे काम आम्ही करतो त्याचे मी खूप आहे मी उमंग महिला उद्योग मधून आहे आणि काजारवडी मधून असतो कासारवडमध्ये सर्व महिला कम्युनिटी सेंटर मध्ये राहतात त्या कम्युनिटी सेंटर मधूनच आम्ही काम करतो त्याच्यामध्ये दोन गट चालतात आ, एक तर एक शिव हँडमेड आणि होममेड असे दोन गट त्याच्यामध्ये राबवले जातात आणि त्याच्यामध्ये त्या गटांमध्ये पाच गट आहेत शिवणकाम भरतकाम विणकाम पेंटिंगचे वगैरे असे गट आहेत खाद्यपदार्थ सुद्धा एक गट आहे तो गट सुद्धा तिथे राबवला जातो कमी मधल्या पन्नास महिला आमच्या आमच्याकडे आता जोडलेल्या आहेत आणि मार्शल आम्हाला त्याच्यामध्ये फार मोठी सपोर्ट करतं आम्हाला त्यांनी जागा दिलेली आहे प्लेटफॉर्म दिलेला आहे महिलांकरिता तो त्यांनी ती जागा दिली त्यासाठी त्यांचं सुद्धा थँक्यू बोलते मी की त्यांनी आम्हाला जागा दिली सपोर्ट दिला आणि खाद्यपदार्थामध्ये आम्ही दिवाळी पदार्थाचे पूर्ण पदार्थ बनवतो आणि कॅटरिंगचे ऑर्डरही घेतो तिथे आणि फेअर फेअरसाठी मी खूप आभारी आहे जेव्हापासून एलोरबी फेअर हे चालू झालेलं आहे तेव्हापासून आम्ही त्यांना जोडलेलो हो आहोत तर तिथे आम्हाला खूप सारी बाहेरून जी लोक येतात त्या एलोरिबीन ये फेअर मध्ये सहभागी होतात त्यांना आम्ही भेटतो आणि ते कसे चालवतात त्यांच्याकडे कसं काम होतं ह्याची थोडीशी माहिती मिळते त्यामुळे आम्हाला आमचं काम कसं व्यवस्थित करायला पाहिजे ह्याची आम्हाला थोडीशी माहिती मिळते आणि नवीन नवीन लोकांपर्यंत आम्ही कसे पोहचतो या इंडरिटीमध्ये आम्हाला मिळतं त्यामुळे आम्ही सुद्धा ते सुद्धा आमच्यातलेच आहेत हे कळतं आणि मग आम्ही पण त्यांना का सपोर्ट करून किंवा त्यांनी आम्हाला का सपोर्ट करून हेही आम्हाला कळतं म्हणून एकमेकांना सपोर्ट करूनच आम्ही पुढे जाऊ अशी हे ज्या एलोरिंग मधून आम्हाला शिकवलं जातं